हिंगोलीमध्ये मागासवर्गीय वसतिगृहातील मुलांच्या भोजनामध्ये अळ्या आढळल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी येथील समाज कल्याण विभागाच्या वतीने चालवण्यात येणाऱ्या मागासवर्गीय मुलांच्या वसतिगृहामध्ये भोजनामध्ये अळ्या आढळल्याने वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. या वसतिगृहामध्ये समाज कल्याण विभागामार्फत अनेक भौतिक सुविधांची व्यवस्था केली असली तरी येथील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा गलथान कारभारामुळे दयनीय अवस्था झाली आहे. त्यासोबतच अस्वच्छतेच्या बाबतीत देखील गृहपालाचे लक्षणच नाही. सोबतच आज मुलांच्या जेवणामध्ये अक्षरशः अळ्या व किडे आढळल्याने मुलांच्या आरोग्याचा प्रश्न पुन्हा एकदा समोर आला आहे. याबाबत जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी संबंधितावर कारवाई करण्यात असल्याचे सांगितले.
हे अ, प्रकाराचे एक इन्सेक्ट्स प्रमाणे दिसण्यात आलेले आहे. त्यामध्ये जे आहे आम्ही ऑलरेडी आमची जी समाज कल्याण डिपार्टमेंटची जी टीम आहे त्यांना ऑलरेडी इन्फॉर्म केलेलं आहे की त्याच्यामध्ये आज इन्स्पेक्शन करून जे आहे तातडीने आम्हाला ॲक्शनसाठी जे आहे प्रस्तावित करावा आणि जे कोणी तिथे अ, संबंधित रिस्पॉन्सिबल असेल त्यांना तात्काळ जे आहे त्यांच्यावर ॲक्शन करून त्यांना पदावरून दूर करण्याची गरज असेल मग ते त्यांना दूर पण करावं.
अहवाल कधी?
मोस्टली कारण हे तात्काळचा विषय आहे, त्या- त्यामुळे आम्ही त्यांना हेच सांगितलेलं आहे की तात्काळ आज जे आहे ते आम्हाला अहवाल द्यावा. तरी पण जे आहे आता टीम घेऊन जाऊन त्याच्यामध्ये अहवाल तयार करण्यासाठी आम्ही त्यांना तात्काळ अ, करून घेण्यास सांगितलंच आहे. त्यामुळे आपल्याला लवकरच ॲक्शन मिळून जातील.